नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या मध्ये आपण सर्व आधार कार्ड धारकांसाठी एक एक कामाची आता माहिती आपण देणार आहोत. तर मित्रांनो, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती आपण जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो बघा, आधार कार्ड आता हे आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे आता सरकारी कागदपत्र आहे. बघा मित्रांनो, आता आधार हे प्रत्येक भारतीय नागरिकांना केंद्र सरकारतर्फे प्रदान केले जाणारे अधिकृत ओळखपत्र आहे. बघा मित्रांनो, आता आधार कार्डशिवाय कोणतेही सरकारी काम पूर्ण होऊ शकत नाही. आता बँक खाते, मोबाईल नंबर, सिम कार्ड घेणे, PFP, ration card, PAN card तशा अशा विविध कागदपत्रांशी आता देखील आता आधार कार्ड हे लिंक करणे सरकारकडून आता बंधनकारक करण्यात आलेले आहे. व आता तसेच केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या कोणत्याही आता योजनेचा हे लाभ घेण्यासाठी हे आधार कार्ड हे अनिवार्य कागदपत्र आहे. बघा, आता त्यामुळे आधार कार्ड हे आणण्यासोबतच त्यावर आता नोंदवलेली ही तुमची सर्व माहितीसुद्धा आता पूर्णपणे खरी व बरोबर असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बघा मित्रांनो, आता युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियाने आधार कार्डमधील नाव, पत्ता बदलणे व जन्मतारीख अपडेट करणे, हे लिंक व वयात बदल करणे यासाठी आता मर्यादा निश्चित केलेली आहे. बघा मित्रांनो, आता UIDने कोणत्याही आधार कार्ड व धारकांसाठी आता पत्ता बदलण्यासाठी कोणत्याही मर्यादा निश्चित केलेली नाही. म्हणजेच की पत्ता हा वारंवार आता बदलता येतो. पण दुसरे महत्त्वाचे म्हणजे की बघा, कोणत्याही आधार कार्ड धारकाला त्याच्या आयुष्यात फक्त दोनदाच हा नाव बदलता येतो. बघा, आता याशिवाय जन्मतारीख देखील आता फक्त एकच वेळेस बदल करता येतो. तर आता आधार कार्डमध्ये बघा, लिंक अपडेट म्हणजे की जेंडर अपडेट फक्त आता एकदाच करता येते. म्हणजेच की आधार कार्डच्या डेटामध्ये फक्त एकदाच लिंक बदलता येते. आता ही सर्व माहिती अपडेट करण्याची ही मर्यादा आता आधार बनवणारी सरकारी संस्था, बघा, सरकारी संस्था UIDAIने निश्चित केलेली आहे. बघा, आता आधार कार्डमध्ये आता पत्ता बदलण्यासाठी तुम्ही UIDAIची अधिकृत वेबसाईटवर माय आधार कार्ड, बघा मित्रांनो, माय आधार कार्ड या वेबसाईटला तुम्ही लवकरात लवकर भेट घ्या आणि या लिंकवर भेट घ्या. आणि बघा, ठेवा आधार कार्डमध्ये इतर बदल करण्यासाठी जसे की email ID, mobile number update करणे, नाव लिंक, जन्मतारीख तसेच बायोमेट्रिक डाटा अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिस कार्यालय किंवा आधार केंद्राला भेट द्यावी लागेल. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये.